नमस्कार, आता मी तुम्हाला आमची फुलांची बाग दाखवते. हे बघा, ही झेंडूची फुलं आहेत. आणि ही तुळशीचं झाड आहे. आणि हे ओव्याची पानं आहेत, ओव्याची याची भजी बनवतात. हे बघा, ओव्याचं पान पूर्ण भरलेलं आहे. झाडाला भरपूर पानं आलेली आहेत. याची भजी बनवून खायला मस्त लागतात. झेंडूची बाग, इथे पण ओव्याची झाडं आहेत. इथे हे बघा तुळशीची झाडं आहेत आणि ही झेंडूची झाडं आहेत. भरपूर झेंडू आले आहेत. आता हे दसऱ्याला पाहिजेत ना फुलं. हे तुळशीची झाडं सगळीकडे तुळस, भरपूर तुळशी लावलेल्या आहेत. हे बघा झेंडूची झाडं, झेंडूची फुलं बघा. हे आहे जास्वंदीचं, पिवळ्या जास्वंदीचं फुलं फुलतात जास्वंदीची. परत इकडे पण हे झेंडूची झाडं अजून पण दाखवते. हे पपईचं झाड, केळीची बाग.
हे बघा फुलं कशी भरपूर फुलं आलेली आहेत. इथे माझं माडाचं झाड आहे आणि तिथंही फुलं आलेली आहे. नंतर तुम्हाला दाखवेन आमची बाग, माडाची बाग आहे ती. ते पण जास्वंद नाही, जास्वंदीची बघा झाड आहे, तुळशीचे झाड आहेत ही बघा. हे आहे पोपळीचं झाड, बेड्यांचं. आणि हे इकडे तवशीचं झाड आहे. हे बघा तवसे आले आहेत. हे बघा तवसी. हे बघा. हे बघा तिकडे पपईचं झाड आहे. पपई पण भरपूर लागलेली आहे. इथून दाखवायला उंच आहे. तिकडे पपई आहे, पपई लावलेली.